अनेक जणांना जॉब करायचा असतो, पण जॉब कसा शोधायचा हे माहीत नसतं. मग हे लोक एखादी कन्सल्टन्सी फर्म जॉईन करतात, तिथं पैसे भरतात, आपले डॉक्युमेंट देतात, पण पाहिजे असे इंटरव्ह्यूचे कॉल मिळत नाहीत. मग हे लोक काय करतात, एखादा एजंट गाठतात, एजंटला पैसे देतात, त्याच्याकडून सुद्धा कुठं जॉबचं काम होत नाही. मग वेगवेगळ्या कंपन्यांच्या गेटवर जाऊन रिझ्यूम द्यायला सुरू होतं. बऱ्याच वेळा हे गेटवर दिलेले रिझ्युमे कचऱ्याच्या टोपलीत फेकले जातात. हाती येते निराशा. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. आज मी तुम्हाला घरी बसून जॉब शोधायची निंजा टेक्निक सांगणार आहे. आपल्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन असतो. ह्या स्मार्टफोनचा वापर करून आपण घर बसल्या जॉब शोधू शकतो. त्यासाठी फक्त करावं लागतं थोडंसं स्मार्ट वर्क. आता समजा की तुम्हाला जॉब शोधायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला ठरवावं लागेल की कशा प्रकारचा जॉब तुम्हाला शोधायचा आहे. समजा की तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर आहात आणि तुम्हाला फाउंड्री किंवा फोर्ज शॉप अशा कंपनीमध्ये काम नाही करायचं, तुम्हाला मशीन शॉपमध्ये काम करायचं आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, आपल्या स्मार्टफोनचा वापर करून गुगलवरून तुमच्या परिसरातल्या किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी नोकरी करायची त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या MIDCमधल्या सगळ्या कंपन्यांची लिस्ट काढायची. अशा कंपन्या जिथे मशीन शॉप आहे, म्हणजे जिथे तुम्हाला जॉब करायचा आहे, अशा कंपन्यांची लिस्ट काढायची. मग ह्याची लिस्ट तुम्ही गुगलवरून वेगवेगळ्या वेबसाईटवर व्हिजिट करून काढू शकता. MIDCमधली, वेगवेगळ्या शहरातली आणि तुमच्या परिसरातली किंवा तुम्हाला जिथे नोकरी करायची अशा ठिकाणची, ह्या सगळ्या कंपन्यांची लिस्ट तुम्ही बनवू शकता. आता ह्यासाठी तुम्हाला एक वही आणि पेन घेऊन बसावं लागेल. गुगलवरून तुम्ही जसे जसे कंपन्या शोधत जाल तसे तसे ते नोट करून ठेवावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही ही लिस्ट बनवाल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक कंपनीला पुन्हा गुगलवर सर्च करायचं आहे. जेव्हा तुम्ही त्या कंपनीचं नाव गुगलवर सर्च कराल तेव्हा तुम्हाला त्या कंपनीची सगळी माहिती तिथं बघायला मिळेल. मग त्या कंपनीची वेबसाईट तुम्हाला तिथं बघायला भेटेल, त्यांचा गुगल मॅप भेटेल, त्यांचे सोशल मीडिया पेजेस बघायला मिळतील. आता ह्या सगळ्या गोष्टींना चेक केल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीचं कॉन्टॅक्ट करण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर मिळतील, त्यांचे ईमेल ID तिथं मिळतील, तिथल्या HRचा मेल किंवा कॉन्टॅक्ट मिळेल. कुठे ना कुठेतरी काही ना काही कॉन्टॅक्ट करण्याचं साधन तुम्हाला ह्या गोष्टीतून मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या वहीमध्ये त्या कंपनीचं नाव नोट केलेलं आहे त्याच्या पुढं तुम्हाला त्या कंपनीचे जे काही ईमेल किंवा कॉन्टॅक्ट नंबर मिळालेले आहेत ते नोट करून ठेवायचे आहेत. असं प्रत्येक कंपनीचं नाव, ईमेल आणि मोबाईल नंबर तुम्ही शोधून काढून तुमच्या वहीमध्ये नोट करून ठेवायचं आहे. साधारण 1001 कंपन्या तरी तुम्ही अशा शोधल्या पाहिजेत की जिथं तुम्ही जॉब करू शकता किंवा जिथं तुम्हाला जॉब करण्याची संधी आहे. याच्यानंतर काय करायचं आहे, एक स्वतःचा चांगला अपडेटेड रिझ्यूम बनवायचा आहे. आता रिझ्यूममध्ये फापट पसारा नसावा, मुद्द्याच्या गोष्टी असाव्यात. त्या HRनं तुमचा रिझ्यूम बघितल्यानंतर त्याला काहीतरी वाटलं पाहिजे की बाबा ह्याला कॉल करून इंटरव्ह्यूला बोलवावं. त्यामुळे फापट पसारा नसावा. त्याला जे गरजेचं आहे, त्याला एखादा एम्प्लॉई हायर करण्यासाठी किंवा एखादा माणसाला जॉबवर घेण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच गोष्टी त्या रिझ्यूममध्ये असाव्यात. तुमच्याबद्दलच्या महत्त्वाच्याच गोष्टी तिथं असाव्यात. असा एक तुमचा अपडेटेड आणि चांगला सुटसुटीत रिझ्यूम बनवायचा. आणि तुम्ही जी काही ही 1000 कंपन्यांची लिस्ट काढलेली आहे, त्याचा ईमेल किंवा कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही काढलेले आहेत, त्या लोकांना तुमचा रिझ्यूम पाठवायचा आहे. आता दिवसातून तुम्ही किमान 50 ते 100 कंपन्यांना तुमचा रिझ्यूम मेल करू शकता किंवा तेवढा केला पाहिजे. असं तुम्ही दिवसाला 50 ते 100 कंपन्यांना मेल करत राहिलात तर साधारण एक 10-15 दिवसामध्ये तुम्ही जी काही लिस्ट काढलेली आहे त्या सगळ्या कंपन्यांना तुमचा रिझ्यूम मेल थ्रू जाईल. आता याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी असू शकतात. एकतर जेव्हा तुम्ही त्या कंपनीला तुमचा रिझ्यूम मेल करताय त्यावेळी त्या कंपनीमध्ये ओपनिंगच नसेल, किंवा तुम्ही एकटेच असे नाही आहे की त्या कंपनीला मेल करताय, असे अनेक जण असतील त्या कंपनीला मेल करतील, तुमच्यासारखे असेल किंवा त्यांचे कामाचे लोक जे असतील, त्यांच्या वेगवेगळ्या कंपन्या असतील, ते लोकंसुद्धा तिथं मेल करत असतील. मग तुमचा मेल खाली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे जेव्हा HR त्याचा मेल बॉक्स ओपन करेल तेव्हा तुमचा मेल दिसेलच असं नाही, तो दुर्लक्षित पण होऊ शकतो. म्हणून काय करायचं, तर साधारण 10 ते 15 दिवसांच्या गॅपने प्रत्येक कंपनीला आपला रिझ्यूम वेळच्या वेळी पाठवत राहायचं. म्हणजे आज एका कंपनीला तुम्ही रिझ्यूम मेल केला तर साधारण 15 दिवसानंतर त्याच कंपनीला पुन्हा एकदा रिझ्यूम मेल करायचा. ह्याच्यातून दोन गोष्टी होतात. एकतर त्यांना तुमचा मेल सातत्यानं पोचत राहतो किंवा त्यांना जेव्हा गरज असेल तेव्हा तुमचा मेल तिथं पडतो. आणि दुसरी, जर तो HR तुम्हाला नोटीस करत असेल तर त्याच्या ही गोष्ट लक्षात येते की बाबा हा जो कॅन्डिडेट आहे तो गरजू आहे, मग इथं तुम्हाला त्यांचं कॉल येण्याचे चान्सेस वाढतात.
मग असं 1000 कंपन्यांना तुम्ही सातत्यानं मेल करत असाल तर आपण याच्यातली 1% लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील किंवा 1% कंपन्या तुम्हाला कॉल करतील इंटरव्ह्यूसाठी, असं जरी गृहीत धरलं तरी 1000 कंपन्यांना मेल केल्यानंतर 10 कंपन्यांचे तरी तुम्हाला फोन येतील किंवा येऊ शकतात. तर 10मधल्या किमान 2 कंपन्या तरी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवतील. आता एकदा एखाद्या कंपनीकडनं इंटरव्ह्यूसाठी कॉल आला की त्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे इंटरव्ह्यूला जाताना व्यवस्थित प्रिपरेशन करून पूर्ण तयारीने जायचं. पण त्या आधीची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुम्ही रिझ्यूम व्यवस्थित ठेवणं, वेळच्या वेळी त्या कंपन्यांना तुमचा रिझ्यूम मेल करत राहणं, ह्या गोष्टी कायम सातत्यानं चालू ठेवल्या पाहिजेत जोपर्यंत तुम्हाला जॉब मिळत नाही तोपर्यंत. आता ही गोष्ट करण्यासाठी तुम्हाला कोणती कन्सल्टन्सी फर्म जॉईन करायची गरज आहे का, किंवा कोणत्या एजंटकडे जायची गरज आहे का, उन्हातानाचं कंपन्यांच्या गेटवर रिझ्यूम देत फिरायची गरज आहे का? नाही, ही गोष्ट तुम्ही घर बसल्या करू शकता आणि तुमच्या मोबाईलचा इंटरनेटचा वापर करून. ही फायद्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. इतरांसोबत आवर्जून शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.